रसिक श्रोते हो, नमस्कार. आता एक लघुकथा सादर करतोय. कथेचं शीर्षक आहे धनगर. लेखक डॉक्टर अशोक माळी, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. धनगर. सर, राधानगरीजवळचा एक म्हातारा धनगर आलाय तुम्हाला भेटायला. सिस्टरनं आत येऊन सांगितलं. भेटायला की दाखवायला? भेटायला. दाखवायचं आहे का म्हणून विचारलं तर नाही म्हणाला. हो का? आश्चर्य आहे. पाठवा त्याला आत. सिस्टर गेल्या आणि एक हडकुळा म्हातारा आत आला. खांद्यावर घोंगडं वगैरे टाकलेलं, हातात काठी. बोला की आजोबा, काय म्हणताय? आ तुम्ही खंडेराजुरी सोडली होय? सोडली असं नाही, पण तिथला दवाखाना आता माझी बायको बघते आणि मी इथला मिरजेतला दवाखाना बघतो. तरीच मेंढरं घेऊन परवा खालतं जाताना म्या बघितलं, पर तुम्ही नव्हता तिथं. आज सकाळी परत येताना विचारलं तर डॉक्टर मिरजेत असतात म्हणून कळलं. मेंढरं घेऊन परत निघालात की काय? कोकणातले बरेच धनगर पावसाळा सुरू झाला की पाऊस चुकवण्यासाठी आपले मेंढरांचे कळप घेऊन पूर्वेकडे जातात आणि पाऊस संपला की परतीचा मान्सून सुरू झाला की परत कोकणात उतरतात. असे शेकडो कळप आमच्या गावावरून जाताना आम्ही वर्षानुवर्ष पाहत आलो आहोत. होय जी, तुमचं मागलं पैसे द्यायचं होतं म्हणून आलो इकडं. माझे पैसे कसले? आज दहा वर्षामागं एक डाव मी असाच खालतं चाललो होतो, मला बुळकंडी लागली होती बघा, आणि तुम्ही मला सलानीच्या बारा बाटल्या लावल्या होत्या. होय काय? तुम्ही त्या टायमाला खंडेराजुरीत राहत होता. तुमचं लेकरू बारकं होतं बघा. मला हागवण लागली म्हणून माणसाने मला उचलून आणलं होतं दवाखान्यात. तुम्ही मग मला दोन तासात सलानीच्या बारा बाटल्या चढवल्या. तुम्ही तेव्हा देव म्हणून गाठ पडला, नाहीतर मडत झालं असतं माझं. मला आता आठवलं. हां हां आठवलं मामा. त्या टायमाला तुमचं हजार रुपये बिल झालं होतं आणि मी फक्त पाचशेच दिले तुम्हाला. होय काय? तर हो, हे राहिलेले पाचशे रुपये. त्यानं शंभर शंभरच्या पाच नोटा माझ्या पुढं धरल्या.
खूप दिवस झाले. खरं तर मी तुम्हाला विसरूनही गेलो होतो. आता पैसे नसते दिले तरी चालले असते मामा. छ्या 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 छ्या, अहो असं कसं? तुम्ही आमासनी जगवावं आणि आम्ही तुमचं पैसे बुडवावं, <laughs> हे बरं दिसतंय का? गेल्या दहा वर्षात तुम्ही आलाच नाही त्या भागात. नाही जी, आतनं गेल्यावर साथीचा का कसला आजार आला आणि निम्मी अर्धी मेंढरं मेली की हो. मग बाकीची मेंढरं विकून टाकली आणि मी ह्यो खेळच मोडला. जीव राहीना म्हणून औंदा पाच पंचवीस मेंढरं केल्यात. थोडा वेळ थांबून त्यांना विचारलं, आक्कासाहेब चांगले आहेत ना व? ती होय, चांगली आहे की. चांगली आहे बिचारी. मी आजारी होतो तेव्हा शिरा करून खायला घातला होता माऊलीनं. त्याचा आवाज भरून आला होता. लेकरू मोठं झालं असेल ना हो तुमचं? होय, नववीत आहे आता. आहे त्याला द्या. त्यानं शंभराची नोट काढून माझ्यासमोर धरली. हे कशाला? खायाला नाहीतर खेळण्याला होतील. आमची गरिबाची ताकद एवढीच. घ्या, नाराज करू नका म्हाताऱ्याला. मी पैसे घेतले. नमस्कार करून तो निघून गेला आणि मला गदगदूनच आलं. आजच्या जगात अशीही माणसं असतात. धनगर ही लघुकथा आपण ऐकलीत. लेखक डॉक्टर अशोक माळी, मिरज. माणसं या डॉक्टर अशोक माळी यांच्या कथासंग्रहातली ही कथा आपण ऐकलीत. त्यांचा mobile number nine four double two five one six seven seven one. अभिवाचन Datta Sardeshmukh. Eight three two nine seven three zero one eight six.